गंगापूर तालुक्यात पिकांचे नुकसान झाल्यावर शेतकऱ्यांनी लासूर स्टेशन येथील मंडळ अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत अनुदान तातडीने देण्याची मागणी केली आहे. शेतकरी नेते संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली लासूर स्टेशन येथील मंडळाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार आंदोलन करण्यात आले.
आंदोलकांनी आरोप केला की संबंधित मंडळाधिकारी आणि तलाठ्यांनी अनुदानाच्या याद्या हेतुपुरस्सर तहसील कार्यालयात सादर केल्या नाही. परिणामी शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहिले. महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळत नसल्याने यांच्यात तीव्र नाराजी पसरली आहे. जिल्हाधिकारी व तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीग्रस्त अनुदानाची तात्काळ अंमलबजावणी करावी तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी केली. दरम्यान मंडळाधिकारी बाळासाहेब ठोंबरे यांनी सर्व त्रुटी दूर करून लवकरच अनुदान जमा होईल असे आश्वासन दिले. यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र आठ दिवसात अनुदान जमा न झाल्यास तहसीलदार कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी नेते संतोष जाधव यांनी दिला. आंदोलनात अनेक शेतकरी आणि स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.